धर्मस्थळ महिला सेवा संघाच्या वतीनं मानकापूरमध्ये पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा. मानकापूरच्या मराठी आणि कन्नड शाळेमध्ये केले वृक्षारोपण. कार्यक्रमाच्या सुरुवातीला धर्मस्थळ योजनेचे निपाणी तालुका योजना अधिकारी मंजू नाईक यांनी झाडाला पाणी घालून उद्घाटन केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तालुका कृषी अधिकारी मंजुनाथ कित्तूर यांनी केलं असून मानकापूर ग्रामपंचायतीचे माजी उपाध्यक्ष तसेच हलसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना निपाणीचे संचालक श्री युनुस मुल्लानी तसेच मानकापूर ग्रामपंचायतीच्या लाडक्या सदस्या सौ कविता लोंढे यांच्या शुभहस्ते शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. या कार्यक्रमास खास उपस्थित सौ कोरो मॅडम तसेच ज्ञान विकास अधिकारी ज्योती भोसले, वलय सुपरवायझर श्रावण सौदागर तसेच स्थानिक सेवा प्रतिनिधी ज्योती ढवळे, विमल माने, वकुट पदाधिकारी, सेवा संघाच्या सदस्या तसेच विद्यार्थी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या उद्घाटनपर भाषणात युनुस मुल्लानी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना गोरगरिबांच्या आर्थिक सेवेसाठी कायमच सज्ज असणारा धर्मस्थळ सेवा संघ कर्नाटक राज्यात उत्कृष्ट असा असून धर्मस्थळ सेवा संघाच्या पाठीशी गोरगरिबांचा आशीर्वाद आहे. धर्मस्थळ सेवा संघाचा आजचा मानकापुरातील पर्यावरण दिनाचा कार्यक्रम आदर्शवत असून झाडे लावा झाडे जगवा हे ब्रीद वाक्य भविष्यात मानकापूरसाठी वरदान ठरणार आहे, असे युनुस मुल्लानी आपल्या मनोगतातून भावना व्यक्त केली. पर्यावरण दिनाची लाईव्ह अपडेट घेतली आहे Hirkani Newsचे कर्नाटक संपादक बबन जामदार यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.